दोन. चला आता आज आपण करूया फिश फ्राय. तर आता तुम्ही बघू शकता, तर आज आपण करणार फिश फ्राय.
आता बघू आता.
तर आता हे बघू शकता अर्धा किलो फिश आहे. आता तिला छानपैकी आम्ही धुवून घेणार आहोत. म्हणून आता आपण तिला मस्त छानपैकी वॉश केलेली आहे. तर आता आपण चाळणीत ठेवू आधी आणि तिचं पूर्णपणे पाणी गाळून घेऊ. म्हणजे दोन तीन सेकंड तरी ठेवायचं, कारण की ते पाणी पूर्णपणे निथळून जायला पाहिजे. तर मित्रांनो, आपली फिश एकदम पाणी निघून गेलेलं आहे, ते तयार. तर तुम्ही बघू शकता, दोन स्पून
मम्मी दादा कसं होतं ते दादा?
दालचिनी, एक स्पून गरम मसाला, टर्मरिक, चवीनुसार मीठ,
मम्मी शापीची हवला.
त्यांना छानपैकी मिश्रण करून या करूया. चला तर तुम्ही आता मच्छीला मस्त छानपैकी मसाले तयार झाले आहेत. तर चला आता आपण करूया फ्राय करायला तयार सुरुवात. तर आता तुम्ही बघू शकता मी गॅसपैकी छानपैकी सुरुवात केलेली आहे.
चांगले.
तर तुम्ही आता मस्त एकदम छानपैकी आपण तयार केली फिश फ्राय. चला आता तिला दहा ते पंधरा मिनटं मस्त बघू शकता मित्रांनो, कसं टेस्टी मस्त यम्मी झालेली फिश फ्राय.
नवीन आम्ही.